हाय, गुड मॉर्निंग. तुम्ही कसे आहात? आणि हे बघा, मी आज स्कूलचा युनिफॉर्म घालून चालले. आणि युनिफॉर्म तसे किती आहेत माहिती आहे? अं, तीन युनिफॉर्म आहेत अं, आणि अं, एक स्वेटर वगैरे आहे. आज तुम्हाला मी सर्व माझ्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे की मला युनिफॉर्म बरोबर स्कूल बॅग भेटली आहे, माय बँक भेटला आहे, छोटासा डब्बा आणि सॉक्स वगैरे सर्व भेटलं आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवते. आणि मी म्हणत होती व्हिडिओ काढायला, व्लॉग काढायला नको, तर मम्मा तर काढत होती, त्याच्यामुळे मी चेहऱ्याला असा रुमाल लावला होता. आणि त्याच्यानंतर हे बघा, मला माझ्या पायावर शितड्या उडल्या, त्या गाडीवाल्याने उडवल्या, त्याच्यामुळं मम्माला बोलली, मम्मा पुस्या, तर मम्माने तिच्या हा- हाताने पुसल्या. त्याच्यानंतर स्कूल आले, आम्ही स्कूलमध्ये गेलो. हे बघा, मला न्यू बॅग भेटली हॅलो किड्सची. आणि हे बघा, माझ्या हातातून रुमाल पडला आणि त्याच्यानंतर मम्माने रुमाल दिला आणि गेलो स्कूलमध्ये. आणि मम्माला बोल मम्मा बोलली की शूज काढ, पण मी बोलली नाही, तूच काढ. मग मम्मानी सँडल काढले आणि माझ्याकडे दिले, तर मग मी ते ठेवले ते स्टँडमध्ये आणि मम्माला बाय बाय करून मी स्कूलमध्ये चालले. आणि मी गेले बघा स्कूलमध्ये, कशी हळूहळू हळूहळू जाते मी स्कूलमध्ये. आणि मग आमचा आतमध्ये आजच्या साईडला क्लासरूम आहे, तर मग मी गेले आतमध्ये. आणि त्याच्यानंतर स्कूल सुटली तर मम्मा आली मला न्यायला. तर मी बॉटल घेऊनच आले होते, तर मम्मा बोलली बॉटल मला दे आणि तू शूज घे, सँडल घे. तर मग मी सँडल घेतलं आणि मम्माला बोलली की तू घाल, आणि असं मी फेकून दिलं आणि तिथे, कारण रेन येत होता. तर मग मम्माने त्याच्यानंतर मला सँडल घातले आणि आम्ही चाललो घरी. तर मम्मांनी माझ्या हाताला पकडलं आणि चल बोलली. तर आम्ही आ- यायला लागलो घरी आणि मी अशी जंप मारत जंप मारत मस्ती करत घरी निघाली. पण त्याच्यानंतर मी मम्माला बॅग काढली आणि मम्माजवळ दिली. मम्माला बोलले की हे पकड, मी तर आता असंच चालणार मोकळी एकटी. तर मग मी पटापटा पटापटा पुढं पळते. मम्मा मला थांब म्हणत होती, पण मी अशी पळतच जात होते. इथे मी का उभारले माहिती? कारण इथे येलो मार्क आहे आणि मी त्याच्यावरनं हमेशा येते आणि मला भारी वाटतं त्याच्यावरनं चालायला. आणि हे बघा, मी कशी मस्ती करत चालले. मम्मा म्हणत होती पडशील तर, मी ऐकत नव्हती. हे ट्री आहे साईडनं, त्याला हाण मार, काही लहान मुलगा असते, त्याच्यामुळं लहान मुलांनी केलेलं काही चालतं, त्यामुळे मग मी करते. आणि मग मी दुसरीकडे चालली होती मुद्दामून, पण मी नंतर माझ्या माझ्या रस्त्यानं चालले घरी. कशावर चढून मी जंप मारली बघा. आणि त्याच्यानंतर मी आले घरी. आणि घरी हे बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्कूलमध्ये काय काय भेटलं. बॅग भेटले, अं, हे इंडिपेंडन्स डेचा ते हे बॅच असतं ते भेटलं आहे. आमच्या डेली स्कूलला भेटलं. डेली स्कूल हँड हँडमध्ये ब्रेसलेट भेटलं आणि इंडिपेंडन्स डेला पण ब्रेसलेट भेटले. आणि हे आहे I D, हे आहे जॅकेट, हे आहे दुसरी I D, हे आहे अं, की अशी फ्रेम आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये काय काय केलं ते लावण्यासाठी आहे. आणि स्पोर्ट ड्रेस आहे. आणि हे बाहेर कुठे गेलं तर ते कुपन सुद्धा स्कूलमधनं भेटतात. आणि ते आहे युनिफॉर्म, हे आहे सॉक्स, त्या युनिफॉर्मवरचा बेल्ट आहे. आणि अं, ते बॅग आहे, कारण हॅलो किटचीच बॅग आहे, माझी पिशवी असते ना ते आहे. आणि हे बघा, आणि हे पण युनिफॉर्म आहे. असे मिळून चार युनिफॉर्म वगैरे आहेत. आणि हे आहे माझ्या बँकचा डब्बा, तर हॅलो किड्सचा, तर मी ह्याच्यामध्ये पैसे टाकत जाईल. तर आहे खूप सारे ड्रेस आहे, स्वेटर आहे आणि सर्व दिलेलं आहे. शूज पण आहे, पण शूज काही दिलं नाही अजून आम्हाला, ते पाऊस चालू म्हणून ठेवून घेतलं. आणि हे सगळं करून चहा बिस्किट वगैरे खाऊन जेवण करून मी झोपते. ठीक आहे, आजच्या पुरते एवढंच. Bye bye.